बंधू भगिनीचं जाहीर आभार, जाहीर आभार. शेर कोण आहे? शेर आहे रवी दादा. शेर कोण आहे? रवी दादा. संभाषण आपण या ठिकाणी संभाषण जे केलेलं आहे, रवी दादा सोनकांबळे यांच्या या माजी महापौर आहेत, परभणी शहराचे महापालिकेचे माजी महापौर आहेत आणि सिद्धार्थ भराडे गौतमनगर आणि आशिष भैया हे जे आहेत शेर आहेत. शेर कभी घास खाता नहीं, चाहे कितनी भी भूख लगने दे, रणशूर रण से हटता नहीं, चाहे कितना भी संकट आने दे. अय्यगडे इष्टगडे दर्शनात नाही विजय वाकोडे. अय्यागडे इष्टगडे आता दर्शनात नाही विजय वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी दिसणार का पुढे? त्यांचं कार्य जे आहे चळवळीचं पुढे नेण्यासाठी आपण माता भगिनीनं जो सहभाग नोंदवला त्याबद्दल पुन्हा पुन्हा तुम्हा सर्वांचं अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. जय भीम.
परभणी जिल्हा आंबेडकरी चळवळीच्या वतीने होत असलेला स्वाभिमानी धरणे आंदोलनाचा आज सातत्याने आपला 22वा दिवस आहे. उद्या दिनांक 7/1/2025 रोजी आपला 23वा दिवस राहणार आहे. आज धरणे आंदोलनामध्ये एक महत्वाची गोष्ट सगळ्याला सांगू वाटते की आपल्या धरणे आंदोलनामध्ये जे माता भगिनीने एक एक रुपया दिला, या ठिकाणी 91,900 रुपये आपल्याकडे जमा झाले. आज आंबेडकर चळवळीतल्या माता भगिनीमध्ये धम्मोपासक उपासिका भीमसैनिक सगळ्यांमध्ये एवढी चांगल्या गोष्टीसाठी आर्थिक सक्षम करण्यासाठी चळवळ मजबूत करण्यासाठी आपण सर्वजण पुढे येतात. ही खरोखरच आंबेडकर चळवळीची खूप मोठी ताकद आहे. यानंतर ठीक आहे, यानंतर आपण ज्या मैदानात आपण बसलेलो आहोत या मैदानाचं नामकरण ॲडव्होकेट पवन कुमार शिंदे सर यांनी त्यांच्या भाषणामध्ये ज्या विचार मंचावर म्हणले की आपण ज्या आंदोलन भूमीत बसलो या आंदोलन भूमीचं नाव लोकनेते विजय वाकोडे मैदान व्हावं अशी पवन कुमार शिंदे सरांनी सुचवलं होतं आणि त्या पद्धतीनं आंबेडकर चळवळीतील सर्व ज्येष्ठ नेत्यांनी सर्व कार्यकर्त्यांनी मिळून आताच कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आणि लागलीच आपण 10 मिनिटांमध्ये महिलांच्या हाताने पाठीचं उद्घाटन करणार आहोत. यानंतर ॲडव्होकेट पवन कुमार शिंदे सर यांना विनंती करतो आपण बोला.
आपल्या सर्वांच्या मनातील भावना आहे. आपण ज्या माझ्या माता भगिनी सिंह आहेत, तुमच्या सिंहाचा आम्ही सगळे छावे. तुमचा जो आवाज आहे ते फक्त आम्ही बोलून दाखवू या ठिकाणी. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा असा की आपण ह्या ठिकाणी नाव देणार आहोत आपले जय भीमचे पहिले महापौर आदरणीय रविभाऊ, आयुष्यमान आमचे वरिष्ठ नेते सिद्धार्थभाऊ भराडे, ज्या जिथे आपल्या समोर आंदोलन चालवतात सुधीरभाई साळवे, आमचे मोठे बंधू आशिष भैया, आपल्या सर्वांनी एक महत्वाचा मुद्दा समोर मांडलेला तो असा, आपण या ठिकाणी पाठी लावूया पण कागदाचा घोडा देखील नाचवला पाहिजे त्यांच्या छातीवर. कारण बाबासाहेबांनी आपल्याला महत्वाचा मुद्दा नोंदवून ठेवलेला आहे की कागदोपत्री आपलं काम केल्याशिवाय पुढे चालायचं नाही. डॉक्युमेंटेशन महत्वाचं. इतिहास घडवला आपल्यासारख्या मावळ्यांनी, कावळे होते म्हणून इतिहास आम्हीच घडवणार आणि आम्हीच लिहिणार. ते निवेदन आम्ही दिलेलं आहे सर्व आपल्या वरिष्ठ नेत्यांच्या नेतृत्वाखाली. दिनांक 6/1/2025 प्रति माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय परभणी. विषय आंदोलन मैदानास लोकनेते विजय वाकोडे आझाद मैदान नाव देण्याबाबत. महोदय, वरील विषयास अनुसरून सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने आपणास कळवण्यात येते की संपूर्ण परभणी जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक कार्यात माननीय लोकनेते विजय वाकोडे साहेब यांनी आपल्या आयुष्याची 40 वर्ष बहुजनांच्या न्याय व हक्कांची लढाई लढली व शेवटचं भाषण हे या आंदोलन ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी त्यांना अस्वस्थ वाटत असून त्यांना दवाखान्यात नेलं, त्या ठिकाणी त्यांचं निधन झालं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या बाजूला असलेलं आंदोलन मैदान या ठिकाणी दिवंगत स्मृतिशेष लोकनेते विजय वाकोडे साहेब यांचं नाव देण्यात येत असून सदरील ठिकाणी लोकनेते विजय वाकोडे आझाद मैदान या नावाचे फलक लावण्यात येत आहे. करिता आपल्या माहितीस्तव सविनय सादर करत आहोत आणि यावरती सर्व आपल्या आंदोलनकर्ते नेतृत्व सर्वांचं ह्या ठिकाणी नाव आणि सिग्नेचर आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आंबेडकरी समाजाचं प्रतिनिधित्व या ठिकाणी नेतृत्व हे सहीच्या माध्यमातून आलेलं आहे आणि याची आपण रितसर रिसीव्ह देखील आपण घेतलेली आहे. हे ते पत्रक आपण ह्या ठिकाणी दिलेलं आहे. आता हे आंदोलनाच्या ठिकाणी सर्व सूत्र सांभाळणारे आमचे बंधू सुधीर भाईच्या हातामध्ये हे रिसिप्ट देत आहे, सुपूर्द करत आहे आणि पुढील दिशा आपली काय असली पाहिजे याची दिशा ठरवण्यासाठी मी आदरणीय रविभाऊ सोनकांबळे यांना आदरणीय सुधीरभाई साळवे या ठिकाणी पुढील दिशा सांगतील. धन्यवाद.
सर्व महिलांच्या वतीने आपण लोकनेते विजय वाकोडे मैदान याची पाटी लावत आहोत. सगळ्यांना महिलांना विनंती आहे, सावकाश एक एक त्या पाठीजवळ जाऊन उभं टाका. महेंद्र भाऊ गाडेकर, अमोल भाऊ, सगळ्या महिलांना उभं करा, त्या गाड्या काढा तिथून. दादा तिकडून फोटो काढावा लागेल ना पलीकडून. हो, मग त्या चला सचिन भाऊ, चलो उधर. या सगळ्या महिला मंडळ पुढे या पाठीकडे. हो, आपल्या धरणे आंदोलनास वाशिम येथील आंबेडकरवादी समाजसेविका सन्माननीय नाव काय ताई? सुनीताताई कांबळे ह्या लोकनेते विजय वाकोडे साहेब ज्या दिवशी मरण पावले, शहीद झाले, त्या दिवशी सुद्धा आपल्या परभणीमध्ये उपस्थित होत्या आणि आज सुद्धा धरणे आंदोलनाचा 22वा दिवस आहे तरी सुद्धा उपस्थित आहेत. सुनीताताई, आपल्या आंबेडकर चळवळीच्या वतीने आभार. असंच आम्हाला सहकार्य राहू द्या. धन्यवाद. जय भीम. चला आपण सगळं पुरुष मंडळ.
या आंदोलन भूमीच्या नामकरणाचा नामफलकाचा अनावरण मागच्या 22 दिवस झालं, ज्या धम्म उपासिका आणि महिला मंडळ ज्या मागच्या 22 दिवस झाला या आंदोलन भूमी आंदोलन करत आहेत, जिथे शेवटचं भाषण सुद्धा लोकनेते विजय वाकोडे साहेबांनी केलं, त्या आंदोलन भूमीचं लोकार्पण आज सर्व उपासिकांच्या हातात
हस्ते या आंदोलन भूमीचं लोकार्पण होणार आहे.
पत्रकार बंधूला बोलवा.
मी सर्व विनंती करतो की आपण समोरच्या बाजूला.